या शेतकऱ्याला मिळाला तब्बल 53,117 एवढा पिक विमा. तर जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी आनंद आणि स्वागत आहे तुमचं पुनश्च एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी खरीप पीक विमा वाटपास सुरुवात झाली आहे. तसेच आता या ठिकाणी आपल्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही की त्यांना कोणत्या गट नंबरसाठी किती पीक विमा मिळणार आहे, तसेच तो पीक विमा तुम्हाला कोणत्या दिवशी किती वाजता तुमच्या बँकवरती जमा होणार आहे. या ठिकाणी आता आपण A to Z माहिती पाहणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून एवढेसुद्धा लाईक करून घ्या, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. चला तर आता या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपला व्हिडिओ सुरू करूयात. तर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल हे ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे आणि तिथे आल्यानंतर सर्च करायचं आहे पिक विमा. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने पिक विमा असं सर्च करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी एक नंबरलाच वेबसाईट आली आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आता या ठिकाणी जर तुम्हाला वेबसाईट जर सापडत नसेल तर याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरती तुम्ही क्लिक करून यावरती येऊ शकता. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला वेबसाईटचा इंटरफेस शो होईल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरती विविध प्रकारचे मेनू बार दिसणार आहे. त्यापैकी तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस हा जो काही मेनू बार दिसत आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटस या मेनूवरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणाल रिसिप्ट नंबर म्हणजे काय, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जेव्हा तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरता त्या फॉर्मवरती तुम्हाला डाव्या साईडला एक रिसिप्ट नंबर जनरेट होऊन येत असतो. तर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला आता रिसिप्ट नंबर टाकून घ्यायचा आहे. जसे तुम्ही आता या ठिकाणी रिसिप्ट नंबर टाकून घेताल त्यानंतर समोर तुम्हाला अशा काही पद्धतीने फॉर्म दिसणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला आता चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही चेक स्टेटस या बटनावरती क्लिक करून घेताल त्यानंतर तुम्हाला तुमचं फॉर्मचं स्टेटस करणार आहे. म्हणजेच तुमचा फॉर्म या ठिकाणी जर अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी नक्कीच तुमचा पीक विमा मिळणार आहे. परंतु आता या ठिकाणी तुम्ही तक्रार देणे आवश्यक आहे. मित्रांनो, 72 तासाच्या आतमध्ये तुम्हाला एक तक्रार द्यावं लागत असते, ज्यामध्ये जर तुमची तक्रार जर त्यांनी ॲक्सेप्ट केली तर त्या ठिकाणी तुम्हाला अप्रूव्ह असं दाखवणार आहे. म्हणजेच आता या ठिकाणी तुम्हाला पीक विमा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आता तुम्ही म्हणाल 72 तासाच्या आतमध्ये पीक विमा कंपनींना तक्रार कशा पद्धतीने द्यायची आहे, तर त्यावरसुद्धा आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. तो व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, त्यावरती जाऊन तुम्ही तो व्हिडिओ चेक करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुमचंसुद्धा फॉर्ममध्ये व्हेरिफिकेशन पेंडिंग दाखवत असेल तर तुम्हाला या ठिकाणी कोणतीही काळजी करायची गरज नाही, कारण की या ठिकाणी तुमच्या जिल्ह्यातील पीक विमा कंपनी तुमच्या फॉर्मची छाननी करत आहे. जसंही तुमचा फॉर्म या ठिकाणी चेक होईल त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अप्रूव्ह असं दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नाही. हा त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला पीक विम्याचे किती पैसे मिळणार, तसेच ते पैसे तुम्हाला कोणत्या दिवशी तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत ते पाहून घ्यावेत. त्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम परत वेबसाईटवरती यायचं आहे आणि सर्वात वरती आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता फार्मर कॉर्नर हा जो काही मेनू बार दिसतोय त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. जसे आता मी या ठिकाणी फार्मर कॉर्नर या मेनूवरती क्लिक करून घेतो आहे, त्यानंतर आपल्यासमोर अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे.
आता यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत, त्यामध्ये तुम्हाला सर्वात प्रथम एक नंबरला लॉग इन फॉर फार्मर हा जो काही मेनू दिसतो आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी आपण लॉग इन फॉर फार्मर या मेनूवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहू शकता अशा काही पद्धतीने तुम्हाला इंटरफेस शो होणार आहे. त्यानंतर आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर हा तुम्ही पीक विम्याचा फॉर्म भरता वेळी जो मोबाईल नंबर दिला होता तोच मोबाईल नंबर तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. जर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा दिसत नसेल तर तुम्ही रिफ्रेशसुद्धा करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जे अक्षर दिसते ते अक्षर तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTP जो मेनू दिसते त्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तर आता या ठिकाणी मी रिक्वेस्ट फॉर OTP या बटनावरती क्लिक करून घेणार आहे. त्यानंतर आता आपल्यासमोर परत एकदा अशा काही पद्धतीने इंटरफेस होणार आहे. आता या ठिकाणी सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. जो काही 12 अंकी तुमचा आधार कार्ड नंबर आहे तो आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. खाली आल्यानंतर परत एकदा तुम्हाला रिक्वेस्ट फॉर OTP या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 1 मिनिटाच्या आतमध्ये तुमचं OTP टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला 1 मिनिटाच्या आतमध्ये तुमचं OTP टाकून झालं नाही तर तुम्हाला रिसेंट OTP या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो काही OTP येईल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे. तर अशा काही पद्धतीने आता मी माझा OTP type करून घेतला आहे. त्यानंतर अशा काही पद्धतीने परत एकदा आपल्याला वेबसाईटचा इंटरफेस शो होणार आहे. आता या ठिकाणी आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता या शेतकऱ्याच्या काही डिटेल्स हाईड केल्या आहेत, म्हणजेच लपवलेल्या आहे, कारण की या ठिकाणी प्रायव्हसी रिझन्स असल्यामुळे आपण या शेतकऱ्याची माहिती लपवलेली आहे. परंतु आता या ठिकाणी तुम्हाला सर्वात वरती यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी दिसणार आहे. त्याच खाली आलं तर तुम्हाला तुमचं वडिलाचं किंवा पतीचं नाव दिसणार आहे आणि तुमचा मोबाईल नंबर त्यासोबत दिसणार आहे. खाली यायचं आहे. खाली नंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमची सर्व माहिती दिसणार आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमचा पीक विम्याचा फॉर्म भरला होता आहे त्यावरती सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. तर आता यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे तुम्हाला इथून मागे किती पीक विमा मिळाला आहे तसंच इथून पुढे किती मिळणार आहे. तर यासाठी तुम्हाला सर्वात वरती यायचं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी तुम्हाला तुमचं वर्ष सिलेक्ट करायचं आहे. त्याच खाली तुमचं सीझन म्हणजेच रब्बी किंवा खरीप या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसे आपण या ठिकाणी खरीप केलं आहे. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी आता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती या शेतकऱ्याला 2023मध्ये खरीप पीक विमा एकूण 53,117 एवढा पीक विमा त्याच्या खात्यावरती जमा झालेला आहे. तो आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता. तर आता या ठिकाणी पाहू शकता या शेतकऱ्याचे गट क्रमांक वेगवेगळे असल्यामुळे याला प्रत्येक गट क्रमांकासाठी म्हणजेच प्रत्येक क्षेत्रासाठी वेगवेगळी रक्कम मिळालेली आहे. ती आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती पाहू शकता. या ठिकाणी सर्वात एक नंबरला पाहू शकता 10,796 एवढी रक्कम त्याला पहिल्या गट क्रमांकासाठी मिळाली आहे. तसेच ही रक्कम क्लेम डेटमध्ये पाहू शकता, म्हणजेच ही रक्कम त्याला कोणत्या दिवशी मिळाले ते सुद्धा याच्यामध्ये देण्यात आले आहे. तर पाहू शकता 15/6/2024 रोजी याच्या खात्यावरती 2023चा पीक विमा हा वितरित करण्यात आलेला आहे. म्हणजेच 15 जून रोजी याचा शेतकऱ्याचा पीक विमा त्याच्या खात्यावरती जमा करण्यात आला आहे. तुम्हाला सुद्धा अशा काही पद्धतीने चेक करून घ्यायचे आहे. तसेच तुम्हाला खरीप पीक विमा 2023चा किती मिळाला आहे ते आपल्याला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्याला बांधवांना कळेल एकूण पीक विमा शेतकऱ्यांना किती मिळत आहे.
तर आता यानंतर पाहूया ते शेतकऱ्याला 2 नंबरच्या गट नंबरसाठी किती रक्कम मिळाली, तसेच ती रक्कम तर शेतकऱ्याच्या खात्यावरती कधी जमा झाली. तर पाहू शकता 13,172 रुपये हे शेतकऱ्याच्या खात्यावरती 15 जून 2024 रोजी जमा झालेले आहे. तर पाहू शकता. त्यानंतर आहे 3 नंबर, 3 नंबरला पैसे मिळालेत एकूण 29,148 एवढे रुपये. तर मित्रांनो तारीखसुद्धा सेमच आहे, 15/6/2024 रोजी या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आली आहे. आणि स्टेटससुद्धा पाहू शकता, क्लेम स्टेटस स्पीड आहे, म्हणजेच आता या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहेत. तर तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने चेक करायचं आहे. तर मित्रांनो या शेतकऱ्याला सर्वचे सर्व पीक विमा कपाशी पिकासाठी मिळाला आहे, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तुम्हालासुद्धा अशा काही पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता अशा काही प्रकारे आता तुम्हालासुद्धा चेक करून घ्यायचं आहे तुम्हाला इथून मागे किती पीक विमा तुमच्या बँक खात्यावरती जमा झाला आहे. तुम्हाला आता कोणाची गरज पडणार नाही, तुम्ही घरबसल्या एका क्लिकवरती चेक करू शकता तुमच्या बँक खात्यावरती आतापर्यंत किती पीक विमा जमा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ जर तुम्हाला जरासुद्धा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर आता या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.